गणपती बाप्पा घरी येणार म्हणजेच हे पुढील 10 दिवस हे जल्लोषाचे आणि उत्सवाचे असतात. 28 ऑगस्ट रोजी 1.5 दिवसांच्या गणरायाला निरोप देण्यात आला. या उत्सवाच्या दिनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल विभाग सभा संघटक पूजा मोहन यांच्या घरी 1.5 दिवसांच्या गणरायाचे आगमन करण्याच्या वेळी मनसे प्रवक्ते योगेश चिले यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर त्यांनी गणरायाचे दर्शन घेतले. मनसे पनवेल विधानसभा संघटक पूजा मोहन यांच्या घरी गणरायाच्या आगमनासाठी सुंदर डेकोरेशन करण्यात आले होते. पूजा मोहन यांच्या घरी चंद्रयान मोहीम लक्षात घेऊन त्या प्रकारचे डेकोरेशन करण्यात आले होते. यावेळी गणरायाच्या पाठीमागे प्लेन दाखवण्यात आले आहे. तसेच 1.5 दिवस गणरायाच्या उत्साहात महिला भजन मंडळी यांनी भजनात पूर्ण वातावरण आनंदी आणि भक्तिमय केले.
प्रथम सर्वांनाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. आणि गणरायाकडे एकच मागणी की पनवेल महानगरातल्या सर्व राजकारण्यांना, खास करून सत्तेमध्ये असलेल्या इकडच्या नागरिकांना जो टॅक्स यांनी मालमत्ता कर जो लावलेला आहे, डबल ट्रिपल मालमत्ता कर लावलेला आहे, तो कमी करण्याची सुबुद्धी गणराया त्यांना देव आणि विकासाच्या नावावरती जी घरं भरली जात आहेत ती बंद करून लोकांसाठी खड्डेमुक्त रस्ते बनवण्याची सुबुद्धी देव यांना देऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मुळात तुम्ही 25-25 करोडचे टेंडर्स फक्त रस्ते, डांबरी रस्ते बनवण्यासाठी दिले होते, ते 25 करोड रुपये गेले कुठे? कारण जिथे जिथे रस्ते बनवलेले आहेत तिथे तिथे पुन्हा खड्डे पडलेले आहेत. तर त्या कॉन्ट्रॅक्टर्सना बोलवून त्यांच्यावर गुन्हे नोंदवायचे सोडून तुम्ही नागरिकांना, गणपती मंडळांनाच सांगत असाल की खड्डे बुजवा, याच्यासारखं आश्चर्य कुठे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे आमची ते इच्छा आहे की प्रशासनाने प्रशासनासारखं वागावं, प्रशासनाने कोणाच्या दावणीला बांधल्यासारखं काम करू नये.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.